Pachora तर्फे आज Pachora शहरामध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सभासद नोंदणी अभियान या ठिकाणी आम्ही राबवतो आहोत. गेल्या काही आठवड्यापूर्वी मी राष्ट्रवादी काँग्रेसमधून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. त्यानंतर वेगवेगळ्या कार्यक्रमांमधून आम्ही भारतीय जनता पक्षाच्या कार्यक्रमांना हजेरी लावत आहोत. आज सगळेच पक्षाचे, भारतीय जनता पक्षाचे जुने सगळे प्रमुख कार्यकर्त्यांसह आम्ही या ठिकाणी Pachora शहरामध्ये प्रत्येक प्रभागावाईज सभासद नोंदणी अभियान या ठिकाणी राबवत आहोत. त्यामध्ये ॲडल्ट भारतीय जनता पक्ष असेल, युवा मोर्चा असेल किंवा महिला आघाडी असेल, या सगळ्यांना सामावून घेऊन भारतीय जनता पक्षाची सभासद नोंदणी ही Pachora शहरामध्ये नंबर एक कशी होईल या दृष्टीने या सभासद नोंदणीला आम्ही या ठिकाणी शुभारंभ केलेला आहे. गेल्या चार पाच दिवसात, येणाऱ्या चार पाच दिवसामध्ये ही सभासद नोंदणी शहराच्या प्रत्येक प्रभागामध्ये पोहोचेल आणि सगळ्याच घटकांना, अल्पसंख्याक असतील, वेगवेगळे घटक असतील, वेगवेगळे समाज असतील, सगळ्यांना या पक्षाचं सभासदत्व देऊन भारतीय जनता पक्षाची भूमिका, भारतीय पक्षाची आगामी वाटचाल किंवा अकरा वर्षापासून पंतप्रधान मोदी साहेबांची कारकीर्द ही देखील आम्ही प्रभागवाईज सांगणार आहोत. आज प्रभागवाईज सभासद नोंदणीला या ठिकाणी प्रारंभ झालेला आहे. काही आजी माजी नगरसेवक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सगळेच प्रमुख कार्यकर्ते देखील शहरामध्ये उपस्थित आहेत. मग भारतीय जनता पक्षाचे मधुभाऊ काटे आहेत, संजयजी केले आहेत, माजी सभापती सुभाषभाऊ आहेत, माजी नगरसेवक रमेश भाऊ वाणे आहेत, आमचे संजय नाना आहेत, शिवदास ताते आहेत, वसुभाऊ महाजन आहेत, हारून देशमुख आहेत, प्रदीप बापू, सुदाम वाघ, इतर सगळे महिला आघाडीच्या सगळ्या प्रमुख कार्यकर्ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आपल्या माध्यमातून एकच विनंती करतो की भारतीय जनता पक्षाचे सदस्यत्व जनतेने स्वीकारावं ही विनंती आपल्या माध्यमातून. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.